हॅलो मित्रांनो, कसे आहात? आजचं बघितलं, मी Kolhapur मध्ये आलो आहे बहिणीच्या ठिकाणी. इथं जरा ज्योतिबाला जाऊन यायचं होतं, त्यामुळं आलेलो आहे. त्यांना मित्रांनो, असं फिरत फिरत व्हिडिओ तयार होत नाही आहेत माझ्या, त्यामुळं कसं तरी एक टाईम थोडासा काढून व्हिडिओ तयार करत आहे. तर आपल्याला आजची न्यूज आहे मित्रांनो, आपली बीड जिल्ह्यामधून आहे. बीड जिल्ह्याचं जे जिल्हा रुग्णालय आहे त्यामध्ये 19 जागा उपलब्ध झालेल्या आहेत मित्रांनो. यासाठी तुम्ही अर्ज पाठवू शकतात. 24 डिसेंबर 2020 पर्यंत तुम्ही पाठवू शकतात. आणि अर्ज कुठं पाठवायचा आहे मित्रांनो? आवक जावक विभाग, लिहून घ्या नीट, आवक जावक विभाग, जिल्हा रुग्णालय बीड या ठिकाणी तुमचा अर्ज हा 24 डिसेंबर 2020च्या आतमध्ये पोहोचला पाहिजे. तुमची शैक्षणिक पात्रता ही तुमच्या पदानुसार घेतली जाईल मित्रांनो. आणि तसंच ही जागा आहेत ना पूर्णपणे मेडिकल क्षेत्रातल्या, जे मेडिकलचे जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रात आहेत, भूलतज्ञ, फिजिशियन्स, स्त्रीरोगतज्ञ, जनरल सर्जन अशा प्रकारच्या ह्या जागा आहेत मित्रांनो. जे बीड जिल्ह्यामधले आहेत त्यांना तुमचे जे बीड जिल्ह्याचं रुग्णालय आहे त्या ठिकाणी तुमच्या जागा उपलब्ध आहेत. त्यामुळे तुम्ही तिथं जाऊन पटकन माहिती पण घेऊ शकतात व त्या प्रकारे तिथं जाऊन तुम्ही अर्ज पण करू शकतात. आपण बीड जिल्ह्याची पूर्ण माहिती तुम्हाला सांगतो. ज्या बीड जिल्ह्यामध्ये जे आपलं जिल्हा रुग्णालय आहे त्या ठिकाणी आपल्याला 19 जागा उपलब्ध झालेल्या आहेत मित्रांनो. त्यासाठी हे पूर्ण मेडिकल क्षेत्रातल्या जागा आहेत. तर त्यासाठी भूलतज्ञ म्हणजे भूलतज्ञ आहेत ते जागा आहे पहिली, एकच जागा आहे तिथं. त्याचं शैक्षणिक पात्रता MD/DA. आता DAचा जे एवढं मला नाही माहिती, पण ह्याची शैक्षणिक पात्रता आहे MD/DA पाहिजे, त्याच्यासाठी एक जागा आहे. त्यानंतर फिजिशियन, तो पण MD पाहिजे मेडिकल क्षेत्रामध्ये, त्याच्या 3 जागा आहेत मित्रांनो. आणि त्याचप्रमाणे रेडिओलॉजिस्टिक हे ह्याच्यामध्ये पण पाहिजे, त्यामध्ये MD व ऑब्लिक MDMRI नाही DMRD हे जे शैक्षणिक पात्रता आहे त्याच्या 4 जागा आहेत मित्रांनो. व त्याच खाली रेडिओ रोग स्त्री रोग तज्ञ आहे MS/DGO असं शैक्षणिक पात्रता आहे, त्यासाठी एक जागा आहे मित्रांनो. त्याच खाली जनरल सर्जन पण पाहिजे, त्याची शैक्षणिक पात्रता MS general असं आहे दिलेलं आहे, त्याच्या 4 जागा उपलब्ध आहेत. त्याच्याच खाली वैद्यकीय अधिकारी म्हणून पाहिजे. हां, वैद्यकीय अधिकारी, त्याची शैक्षणिक पात्रता MBBS पूर्ण झालेले पाहिजेत, फुल टाईम त्यामध्ये. त्याच्यात 2 जागा आहेत. आणि त्याच्याच खाली वैद्यकीय अधिकारी दिलेलं आहे, ते पण MBBS part time, आरक्षण लागू आहे त्यांना आणि त्यासाठी 4 जागा आहेत. अशा पूर्ण टोटल 19 जागा भरायच्या आहेत जे बीड जिल्हा रुग्णालय आहेत त्यामध्ये. तुम्हाला ह्याची पूर्ण माहिती PDF फाईलमध्ये भेटेल. PDF file description बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे आणि अर्ज पण कुठं करायचा आहे त्याचं पण तुम्हाला माहिती दिलेलं आहे. जे त्या ठिकाणी बीड जिल्हा रुग्णालय आहे त्या ठिकाणी आवक जावक विभाग आहे, त्या ठिकाणी तुमचा अर्ज 24 तारखेच्या आतमध्ये गेला पाहिजे. आणि अर्जाची जी प्रत आहे ती पण आपलं जे PDF file आहे त्याच्याबरोबरच आहे, त्यामुळे तुम्ही PDF file download करताच तुम्हाला तो अर्ज पण भेटेल. त्या अर्जामध्ये तुमची पूर्ण शैक्षणिक पात्रता भरून आणि जे कागदपत्र मागितले ते कागदपत्र देऊन तुम्ही त्या आवक जावक विभागापाशी डायरेक्ट बाय हँड पण देऊ शकतात. Thank you मित्रांनो. ही बीड जिल्ह्याची आहे. आपण बघूया आता पण आता इथनं पुढं मी काय करणार आहे, जिल्ह्यावाईज न्यूज जशा आहेत त्या टाकायचा मी प्रयत्न करणार आहे. Thank you मित्रांनो. ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि ज्यांना ही नोकरीची गरज आहे त्यांच्यापर्यंत ही न्यूज पोहोचवा मित्रांनो. Thank you, good day, take care and Jai Hind. आणि पूर्णपणे हे जी माहिती आहे, ह्या जागेंची माहिती आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्ण डिटेल आहे, त्याची जाहिरात पण आहे, त्याची PDF file पण आहे व ती तुम्हाला अर्ज कसा पाठवायचा किंवा ऑनलाईन भरायचा आहे कसा, त्याची पूर्ण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेला आहे. Thank you मित्रांनो. आमच्या कसं कसं उसावर तुटून पडलेलं आहे, हे पूर्णपणे उसावर तुटून पडलेले आहेत घरवाले आमचे. हे कडकनाथ कोंबडीचे पिल्लं अरे पळायला लागलेत पूर्णपणे. तुमच्यासमोर जे दिसतंय तिथं पूर्णपणे ऊसाचा रस काढला जातो. त्या ठिकाणी पूर्णपणे ऊसाचा रस हा काढून एका पाईपाद्वारे या साईडला आणला जातो आणि या ठिकाणी पूर्णपणे ऊसाचा रस साठवला जातो. ही जी मोटर पंप दिसतोय या पंपाद्वारे त्या साईडला जे दोन मोठ्या कढाया आहेत त्या कढायांमध्ये ऊसाचा रस पोचवला जातो. इथं पूर्णपणे विहीर आहे त्याची ऊसाच्या रसाची. आणि या साईडला जे समोर ऊसाचा चोथा दिसतोय हे पूर्ण वापरून पूर्णपणे भट्टीत वापरला जातो त्याला जाळायला.
पूर्णपणे मागच्या साईडला जेवढं दिसतंय ते पूर्णपणे ऊसाचा गुराळा आहे. या ठिकाणी काय म्हणतात, गुळाची ढेप <laughs> बनवतात ताज्या प्रकारे. आता गुळाचा रस प्यायला थांबलेला आहे पूर्णपणे. ते पूर्ण ऊसाचा रस, thank you, thank you. ऊसाचा रस, ऊसाचा रस जे पूर्णपणे मागे
लईच गोड चूक.
बघितली का, हे पूर्णपणे ऊसाचा रस आहे, पूर्णपणे पूर्णपणे गाळलेला आहे. आणि या साईडला बघितलं पूर्णपणे थंड करून पूर्णपणे हे आता साच्यामध्ये भरायला लागलेले आहेत ऊसाचा रस. आणि हा पूर्ण ताजा रस आहे. याच्या खालच्या साईडला आता भट्टी पेटवणार आणि त्याची काकवी तयार करून त्या साईडला वाटणार व साच्यामध्ये भरून त्याच्या गुळाचा ढेप तयार करणार. ही पूर्णपणे गुळ तयार व्हायची प्रोसेस आहे. बघितलं का कसा गुळ तयार होतो.
नाना खाली जावा, नाना आता तेवढं पिल्लं बघा, खाली जावा.
हे पूर्ण काकवी आहे, काकवी. आणि असा गुळ तयार होतोय. हे गुळाची प्रोसेस.
आणि तो तिकडे तिकडे रस पडायला लागलाय.
ए ए तिकडे नको जाऊ.
गरम आहे.
काय काका तिकडे येऊ शकता? काका अ
ओ काका
तिकडे येऊ शकता का? ही पूर्ण भट्टी आहे, काकवी आहे करायची.
ओके ओके ओके.
आणि हे पूर्ण हा पूर्णपणे ऊसाचा रस आहे.
तरी गरम आहे, कशा हात लावून हो तिकडे गुळ आहे ते बघ. ते मुळे
हा, हे गरम करतात ना?
आपल्याला गुळ पाहिजे होते बारक्या. तरी हात लावून कशाला, गरम आहे. हो तिकडे, हो तिकडे गुळ आहे.
ए कशाला हात नको लावू. हे पूर्णपणे गुळ आहे. अशा प्रकारे इथं गुळ पूर्णपणे तयार झालेला आहे. या ठिकाणी यायचं असेल तर घेऊ शकतात. गुळ 1 किलो 50 रुपयाला आहे आणि काकवीची बॉटल पण आम्ही घेतलेली आहे.
50 रुपये किलो आहे.
आपल्या किती एक का दोन घ्यायचे?
दोन घेऊ ना.
अशा प्रकारे इथं पूर्णपणे येते.
या साईडला गुळाचा रस आहे पूर्ण ह्यो. हे पूर्ण पातळ गुळ आहे. आता हे गुळ पूर्णपणे काढला जातो व त्याचे साच्यामध्ये टाकून त्याला 1 किलो, 2 किलो, 5 किलो सारखी आकार देतात.